ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज.
आमच्या भागाचा मुख्य प्रश्न पाण्याचा आहे आणि दुसरा प्रश्न आहे ट्रॉफिकचा. तर या ठिकाणी पाण्याचा प्रश्न हा खूप गंभीर आहे. पाण्याचा प्रश्न पहिला मी सोडवेल या ठिकाणी मला पक्षाने संधी दिल्याच्या नंतर. आणि दुसरा प्रश्न आहे ट्रॉफिकचा, जेणेकरून या भागातील डी पी रस्ते असतील किंवा हे रस्ते रुंदीकरण असेल, डांबरीकरण, या ह्यामार्फत मी आपल्या भागाचा ट्रॉफिकचा प्रश्न सोडवील. पाण्याचा प्रश्न ज्या दहा वर्षापासून ज्या टाक्या बांधून तयार आहेत त्या ठिकाणी मी उपोषणाला बसलो होतो दोन महिन्यापूर्वी. त्या ठिकाणी दोन महिन्यापूर्वी मला प्रशासनाने सांग सांगितले की बाबा डिसेंबर एंडपर्यंत तुम्हाला आम्ही या टाक्यांमध्ये पाणी आणून देईल. त्यामुळं पाण्याचाही प्रश्न जवळजवळ सुटेलच लवकर. आणि राहिलेला प्रश्न आहे खराब पाणी येण्याचा, त्यामुळं ज्या ड्रेनेज लाईन आहेत वीस पंचवीस वर्षापासून टाकलेल्या त्या जीर्ण झालेल्या आहेत. त्यामुळं कुठंतरी पाण्याच्या लाईनी आणि ड्रेनेजच्या लाईनी एकत्र झाल्यामुळं त्या ड्रेनेजचं पाणी त्या लाईनीमध्ये खराब जाते. त्यामुळं खूप खराब पाणी लोकांना दूषित पाणी प्यायला लागतंय. त्यामुळं आरोग्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे महमदवाडी भागात.
एकंदरीत तिथल्या नागरिकांची चर्चा करत असं दिसते, म्हणतात दादाचं पॅनल येईल, पण दादा कोणाला तिकीट देईल हे काही सांगत नाही. तर आमचं मतदान हे अजितदादाच्या राष्ट्रवादी काँग्रेसला असेल. तर त्याकडे आपण कसं बघता? तिकीट भेटू न भेटू, पण त्याकडे कसं लक्ष दिलं?
आम्ही मी मागच्या वेळेस बी तिकिटासाठी इच्छुक होतो. मागच्या वेळेस बी दादांनी सांगितले की थोडंसं थांबा. यावेळेस बी दादांशी काल मुक मुलाखती झाल्या. दादांना सांगितलं मी या ठिकाणी स्वीकृत म्हणून काम करतोय, गेले पक्षात अठरा वर्ष वेगवेगळ्या पदांवर काम करतोय, स्वीकृत म्हणून काम करतोय, पण मला एकही रुपया फंड नसल्यामुळं काही ठिकाणी मला थांबावं लागते. त्यामुळं मला जर पक्षाने दादा संधी दिली तर मी फंड मिळेल ह्यामार्फत मी या भागाचा विकास करेन आणि जे पक्ष आदेश देईन त्या पक्षाच्या आदेशानुसार मी काम करेन.